Maharastra च्या माननीय विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय हा पूर्णपणे संविधान, घटना, कायदे यांच्या नियम आणि चौकटीत दिला. मात्र श्री Uddhav Thackeray यांना कल्पना आहे, सुप्रीम कोर्टात त्यांना हार पत्करावी लागणार आहे. mumbai, पुणे, इतरत्र सर्व जे उरले सुरलेले नगरसेवक आहेत, जवळपास सत्तर टक्के लोक माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde जींसोबत गेले, उरलेले सुद्धा चर्चा करतायत, जाण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून भीतीपोटी कालची त्यांनी महापत्रकार परिषद घेण्याचं ढोंग केलं. तुम्हाला निर्णय रुचला नाही, कोर्टात आव्हान द्या. हे अशा प्रकारे महापत्रकार परिषदेच्या नावावर तुम्ही पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षांचा अवमान कराल, तुमच्यावर हक्कभंग तर येणारच आहे, पण वारंवार तुम्ही Maharastra च्या जनतेला या पद्धतीनं गृहीत धरता आहात, यासाठी Maharastra ची जनताही तुम्हाला माफ करणार नाही. खरं कुणी केली गद्दारी? बाळासाहेबांचा विचार हिंदुत्वाचा, त्या हिंदुत्वाच्या विचाराशी गद्दारी करणार तुम्ही आणि इतरांना गद्दार म्हणाल. महापत्रकार परिषद ही महाढोंगी परिषद होती. सुप्रीम कोर्टात निभाव लागणार नाही त्या भीतीपोटी हा सगळा प्रपंच होता.